नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगलीत व्यापाऱ्याच्या घरातील जबरी चोरीचा डाव फसला. सांगली येथील दत्तनगर परिसरातील व्यापाऱ्याच्या घरात घुसून बनावट पिस्तूल व चाकूच्या धाकाने जबरी चोरी करण्याचा प्रयत्न दोघा चोरट्यांनी केला. परंतु घरातील महिलांनी आरडाओरडा केल्याने चोरट्यांनी घरातून पलायन केलं. यावेळी जमावाने केलेल्या मारहाणीत दोघे चोरटे जखमी झाले. त्यांना पोलिसांनी अटक केली. सौरभ रवींद्र कुकडे राहणार दत्तनगर सांगली आणि रोहित बंडू कटारे राहणार फौजदार गल्ली सांगली अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी दिवेश नरेंद्र शहा यांनी सांगली शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत माहिती अशी की, फिर्यादी शहा यांचे सांगलीत कापड दुकान आहे. कर्नाळ रस्त्यावरील दत्तनगर परिसरात ते राहतात. गुरुवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास याच परिसरात राहणारा सौरभ आणि त्याचा साथीदार रोहित यांनी मास्क घालून शहा यांच्या घरात प्रवेश केला. यावेळी त्यांनी पिस्तूल व चाकूच्या धाकाने कुटुंबातील सर्वांना धमकावले. घरातील सर्व सोने आणि रोकड काढून देण्याची मागणी केली. चोरट्यांनी शहा यांच्या कुटुंबातील एका महिलेच्या गळ्याला चाकू लावला तेव्हा घरातील महिलांनी आरडाओरडा सुरू केला. घरातील एका महिलेने आरडाओरडा करत घराबाहेर पलायन केलं. त्यामुळे शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी शहा यांच्या घराकडे धाव घेतली. घराबाहेर जमाव जमल्याचे पाहताच चोरटे बिथरले व त्यांनी घरातून पलायन करण्याचा प्रयत्न केला. परंतु घराबाहेर मोठ्या प्रमाणात जमाव जमल्याने त्यांनी जमावावरच पिस्तूल रोकड ठार मारण्याची धमकी दिली. परंतु यावेळी काही धाडसी तरुणांनी त्यांच्यावर दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यानंतर जमावाने पाठलाग करून दोघांना बेदम मारहाण केली. दगडांनी व लाथाबुक्क्यांनी केलेल्या मारहाणीत दोघे चोरटे जखमी झाले. याबाबतची माहिती सांगली शहर पोलिसात देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर सांगली शासकीय रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना पोलिसांनी अटक केली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.